आयुर्वेदाच्या जनजागृतीसाठी पुणे आयुर्वेद महाविद्यालयात प्राध्यापकांची व विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली. आयुर्वेद जनजनसाठी, पृथ्वीच्या कल्याणासाठी अशा घोषणा देत गुणे आयुर्वेद महाविद्यालयातील प्राध्यापकांनी व विद्यार्थ्यांनी शनिवारी सकाळी शहरातून जनजागृती रॅली काढली. आयुर्वेदाच्या प्रचार व प्रसारासाठी या रॅलीत सहभागी विद्यार्थ्यांनी हातात जनजागृतीचे फलक व विविध आयुर्वेदिक औषधांची झाडे घेतली होती. येत्या तेवीस सप्टेंबरला साजरा होणाऱ्या दहाव्या राष्ट्रीय आयुर्वेद दिनानिमित्त आयुर्वेदाच्या जनजागृतीसाठी ही रॅली काढण्यात आली. गुणे आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय लोडे यांनी या रॅलीचं उद्घाटन केलं. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर सुरेश ठाकूर, माजी प्राचार्य डॉक्टर संगीता देशमुख आदींसह प्राध्यापक व सर्व विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय लोडे म्हणाले की भारत सरकारचे आयुष मंत्रालय, आयुर्वेद विद्यापीठ नाशिक व गंगाधर गुणे आयुर्वेद महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय आयुर्वेद दिनाच्या दशपूर्ती वर्षानिमित्तानं महाविद्यालयात विविध उपक्रम, विविध स्पर्धा व प्रदर्शनाचं आयोजन केलंय. या निमित्तानं रॅली काढून नागरिकांमध्ये आयुर्वेदाची जनजागृती केली आहे. तेवीस सप्टेंबरला महाविद्यालयात भव्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये शरीराच्या विविध भागांचे मॉडेल, आयुर्वेद उपचार पद्धतीचे माहिती देणारे मॉडेल, आयुर्वेद वनस्पती व औषधे आदींबाबत सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. या प्रदर्शनाला सर्वांनी भेट द्यावी असं आवाहन त्यांनी केलंय.
नमस्कार. गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालय अहिल्यानगर व जनक संस्था आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळ अहिल्यानगर यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाने केंद्रीय केंद्र सरकार, भारत सरकार, आयुष मंत्रालय, N C I S M Navi Delhi, director of AYUSH Mumbai व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्या मार्गदर्शनाने आयुर्वेद महाविद्यालय दहावा जागतिक आरोग्य दिन साजरा करत आहे. हा जागतिक आयुर्वेद दिन तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्याचं योजलेलं आहे. या दिवशी आपण एक प्रदर्शनी आयोजित करणार आहे, ज्यामध्ये वेगवेगळे मॉडेल्स, आरोग्याशी संबंधित, आयुर्वेदाशी संबंधित वेगवेगळे पोस्टर्स, मॉडेल्स त्या ठिकाणी ठेवले जाणार आहे आणि लोकांना त्याची माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला असं या ठिकाणी आवाहन करतो की आम्ही तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे प्रदर्शनी आयोजित करणार आहे त्यामध्ये वनौषधी दर्शन सुद्धा आम्ही प्रदर्शनी आयोजित करणार आहे. तर याबद्दलची माहिती दिल्या जाणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी प्रदर्शनीला उपस्थिती लावून भेट देऊन त्याबद्दलची माहिती घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
उपप्राचार्य डॉक्टर सूरज ठाकूर म्हणाले की मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबरला होणाऱ्या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते होणार असून आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळाचे अध्यक्ष सचिन जगताप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. हे प्रदर्शन सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. जनजागृती रॅली महाविद्यालयात आल्यावर सहभागी विद्यार्थ्यांनी दहाच्या आकड्यात उभे राहून घोषणा देत दहाव्या राष्ट्रीय आयुर्वेद दिनाचं महत्त्व विशद केलं. यावेळी doctor Nilkanth Thakare, doctor Purnima Jagtap, doctor Utkranti Salgare, doctor Rupali Mhase व डॉक्टर निलेश बकाल, डॉक्टर अमित शिंगारे आदींसह सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
राष्ट्रीय आयुर्वेद दिन दहावा गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालयामध्ये साजरा करण्यात येत आहे. आयुष मिनिस्टर, त्याचप्रमाणे एन सी एस एम, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्या विद्यापीठ डायरेक्टर हेड आणि गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालयामध्ये आयुर्वेद दिवस विविध स्पर्धा घेऊन त्या ठिकाणी लोकांसमोर आयुर्वेद पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानिमित्त आज एका आरोग्य रॅलीचं त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलं होतं. त्या रॅलीमध्ये विशेष करून आयुर्वेद लोकांपर्यंत कसा पोहोच पोहोचला जाईल आणि मेडिसिनल प्लांटच्या संदर्भात इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे तेवीस तारखेला सकाळी दहा ते साडेपाच या काळामध्ये आयुर्वेद कॉलेजमध्ये एका प्रदर्शनीचं आयोजन केलं करण्यात आलेलं आहे. यामध्ये आयुर्वेदाचे जे काही मॉडेल्स आहे, पोस्टर आहे, हे सगळे प्रेझेंट करण्यात येणार आहे आणि त्याचप्रमाणे एक आरोग्य शिबिर त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर या सगळ्यांचा लाभ घेण्यासाठी अहिल्यानगरवाल्या अहिल्यानगर वासियांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन सकाळी दहा ते साडेपाच या प्रदर्शनीचा, फूड फेस्टिवलचा आणि मेडिसिनल प्लांट इन्फॉर्मेशनचा फायदा घ्यावा व सगळ्यांनी या ठिकाणी येऊन उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. याचे उद्घाटन माननीय आमदार अहिल्यानगर संग्राम भैया जगताप तसेच अध्यक्षस्थान माननीय सचिन भाऊ जगताप व संस्थेचे संचालक ससे मॅडम, भंडारी सर व इतर संचालक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. पुनश्च एक वेळा सगळ्यांना विनंती करतो की या संधीचा लाभ घ्यावा व आपली उपस्थिती दर्शवावी. धन्यवाद.